हाय फ्रेंड्स, आई दोनच टक्के चाललोय रक्षाबंधनला. आमच्या मामाच्या घरी चाललोय आम्ही. ही माझी बहीण बघा, आम्ही मॅचिंग ड्रेस घातला. ही माझी मम्मी, माझा मुलगा. अरे डबा.
मावशी बघा, माती नाकी तोंडात घालायला.
वैशी दे तू बांधून लगेच, परत त्या दोघाला बांधा.
त्यांना बी वडकी थांब.
बाजूला. धनाच्या तोंडात पाणी यायला लागले मग.
त्यांना बी लाव की कशा कधी कुंकू.
आता ते पोरीकडनं लावते ना मी, थांब ना.
हा बर.
गोठ्याचं.
नाही वैशी, लगेच तुझी बांधून.
ए, थांब, बस बस पिल्लू, व्हिडिओ करायला इकडे बघायचं असते.
अहो बाबा, थांबा जरा.
हा.
अर्धा चालू का एक?
ये ये ये.
मला बी दे ना.
थांबा, आता तुमच्या बारी. चू इकडे.
मला तसली पाहिजे हातातले.
थांब थांब, अगं ग.
थांब थांब थांब. ती हात, डावा हात नसते बाळा, उजवा हात असते.
नाही, अजून खाऊ वाटायला.
दे त्याला आणि एक.
ते रे.
हम्म.
थांब तो थांब, व्हिडिओ करायला की गोट्या केळे खात बसला होय तो. थांब जरा थांब.
खरंच ग, खरंच अगं लाज वाटायचं.
ए, थांब, ठेव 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 ठेव.
गोट्याला भिकारी दिसायलाच तू ह्याच्यामध्ये खरं.
ए, राहू दे, थांब.
रा- राहू दे की काय.
अरे राहू दे, खाऊ नको, खाऊ नको रे.
थांब ना, थांब ना.
ए थांब जरा, कंटाळा करा.
त्याच्या पोटाला पडले.
खरंच आहो बाबा.
टाकू, हा. धरा.
हा.
हे बाई, टकल्या बिकल्या बरोबर टाकून द्यायला.
आ, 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 आ.
ते बघ, टाकल्यावर कोण हं, ला.
आणि ही ए, बाजूला दे.
ए, चोर.
ए, थांब.
ते केळं तू काय म्हणून दिली छकुली ग?
धर, बाजूला दे.
ए राम, सगळ्याला पेढा एक.
अगं राहू दे ना, धर बाजूला येते. आ.
खाऊ दे ना केळं खायला.
ए, चोर.
पण ही गोट्या मला असा काय का मामा?
ए खा.
त्यांना तांदूळ ग.
बांधले मम्मी, टाकले सगळं.
मला तर टाकायचं.
हाय ना अजून खरं म्हणा.
पेढा पण दिला नाही ढाब्याला अजून.
इकडं लांब हात करा चिव ताई जवळ. हा दादा.
काय
हा
पाया पडके.
काय
थांबा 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 परत परत थांबा.
थांबा की जरा. इकडे ती हात ती हात
हातात दे तिच्या राखी घेते तिने.
आणि जरा बांधा बांधा डबल दादाला बांधा.
मग आपल्या आता आई ही काही पुढं सरक मा
पुढं सरका जरा तिला, पुढं सरका
आणि त्याला बांधा.
मैया.
पुढं.
जरा.
ए अरे थांब की जरा.
काय बरं?
राखी बांधू दे रे, तसं करू नको ना.
बांधा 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 मैया.
धर धर हात धर. आ.
हम्म. का
थांब थांब, तिला हात लावते आता. काढ मला हात लावायला परत हात लावू दे. फिरवतो. हा हा, हात लावा हात लावा.
ए डबा.
बघ चिव, दाखव चिवला.
त्या ढाब्याला नको हे करू.
तिथून उठ नन्नू, तू नन्नू झालं आपलं, चल तिकडे.
उठा.
हा ए ए
हा. अयो, रडायला तीन तीन तिकडे राखी गेल्या तुझ्या मामा.
किती पुढे डबा सोडलं होते खा.
ते साड्या. अच्छा.
पाया पड. वाक खाली वाक.
आ काय किती मागतो का?
अगं तिथे उभं धर ना.
नाही.
ह्याच्यात लाजायचं नसतंय कुठं पाया पडायला, काय लाजायचंय?
डब्ल्यू.
अरे डबू बाहेर जाऊ नको. काय तुला बाहेर काय करायचंय?
जर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुमचं धन्यवाद.
झोप झोपूच नको तू बारा वाजेपर्यंत.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आणि ही माझी मम्मी माझ्या मामाला राखी बांधते आणि आम्ही मामाच्या घरी गेलेलो. तर बाय.
अरे माऊ व्हिडिओ काढतीये, माऊ व्हिडिओ काढतीये. काढलं बघ. अंगावर यायचं नाही. अण्णाच्या मोबाईल मध्ये आहे फोटो काढायचा. फोटो काढ.
भिंत.
दे.